Mumbai Goa महामार्गाची झालेली दुरावस्था आणि रखडलेल्या mangaon बायपास काम तात्काळ सुरू करावे आणि mangaon मधली वाहतूक कोंडी सुरळीत होण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते राजीव साबळे हे अठरा ऑगस्टला चक्काजाम आंदोलन करणार होते. आता या आंदोलनाची दखल थेट खासदार सुनील तटकरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली व लवकरात लवकर बायपास कामाला सुरुवात होईल असे आश्वासन राजीव साबळे यांना दिले. त्यानंतर हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं आहे. मात्र पुढच्या काही दिवसात कामाला सुरुवात झाली नाही तर आंदोलन करणार असल्याचं मत राजीव साबळे यांनी व्यक्त केलं.
दिनांक अठराला माणगावकरांचा श्वास मोकळा करण्यासाठी आम्ही जनआंदोलन उभारण्याचा आम्ही निर्धार केलेला होता. परंतु याची दखल खासदार तटकरे साहेबांनी तातडीने घेऊन माननीय अजितदादा पवार यांच्याकडे मिटिंग लावून आणि या मिटिंगमध्ये हे कार्यादेश देण्याचं निश्चित झालेलं आहे. आणि त्याचं एक पाऊल म्हणून त्यांनी आम्हाला हे letter of A L O A दिलेलं आहे. यानुसार नऊ कोटी रुपये आपल्याला त्या ठेकेदाराने एक महिन्यात भरायचे आहेत आणि ते भरल्यानंतर ते कार्यादेश दिले जाणार आहेत. जर कार्यादेश दिले गेले नाहीत तर माणगावकरांसाठी आमची भूमिका ठाम असून आम्ही यापेक्षा उग्र आंदोलन ह्या छेडणार आहोत.